संभा शिवासंभा पेडकर या तमाशा फड तुम्ही उभा केला आणि त्या फडामध्ये ही सगळी कलाकार गोळा केली, नंदकुमार पाटोळे कोण कोण आहे म्हणताय.
हम्म. हो हो, सर्व मोठे.
आणि काय म्हटलं, काय झालं, काय पळून गेले कलाकार?
नाही, कलाकार एक कलाकार असा कार्यक्रम चालू होता आणि कलाकार एक जर गेला, एक कलाकार त्या सोंगाडीच होता ना, गोविंद पाटील म्हणून.
हां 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 हां
तर हा गोंद्या गेला म्हटले, प- ग- घरी गेला म्हणजे काहीतरी निमित्त असेल त्याचं, काय तर काम असेल, न सांगताच मला गेला ना.
हां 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 हां.
आता कार्यक्रम तरी यात्रेत ठेवलेला आहे, आता करायचं काय?
हम्म.
मग बापूला म्हटलं कसं करायचं, घाला कपडे म्हटले त्याचे.
तुम्ही कपडे द्या म्हटले मला.
हा तो भुईंजला काय, हा आठवलं मला, तो कार्यक्रम भुईंजला होता.
भुई भुई हां
हा, आणि भुईंजला फतेहसिंग पाटील म्हणून वसंतदादाचा भाचा तिथे
हम्म. हम्म.
हां हां.
इन्स्पेक्टर होता भुईंजला.
हम्म. हम्म.
मग आमचं परमिशन नाही काय नाही म्हणजे तमाशा कुठला आहे, सांगली जिल्ह्याचा लावा रे, दोन पोलीस लावून पाठवून दिले आणि तमाशा ठेवा म्हणले ते आम माझ्या गावात आहे.
हम्म.
मग ज्याला त्याला अभिमान राहायचो हो.
हम्म.
जसं माझ्या स्वकडे मी राहू दे,
मग तुम्ही ते सोंगाड्याचं काम के
तर आमची नुसतं पंधरा दिवस काम केलं.
तुम्ही
पुन्हा जेव्हा तो रजून आला
नाही भयंकर.
अ.
तेव्हा मी माघारी, असं गमती जात.
पुन्हा इथं सरूडला गर्दी गर्दी साहेब, तमाशा लावलाय, सर नव्हते. मग ती येऊन वाचून बघितले, बी.डी.चव्हाण
लोक शिक्षक बघायला यायचे ना.
ते परवानगी द्या, चला लावा जाऊ सांगा.
शिक्षक काम करतो. हा हा नाही नाही ते
सरांचं नाव वाचल्याबरोबर लगे परवानगी.
ते हा
ते संचालक म्हणून नाव होतं काय वर?
हां
संचालक म्हणून होतं ना, बी.डी.चव्हाण सर असं संचालक म्हणून होतं,
हां हां
हां
बी ए बी एड.
हां
हां.
आणि ती पाठी बघितल्यानंतर शिक्षकच यायची हो.
हां.
मग ते वडूजला ज्यावेळी आम्ही लावला कार्यक्रम त्यावेळेला तिथं शिक्षकच आले, म्हटले आमच्या शाळेतच लावा म्हणले, सर आहेत म्हणले काय
हम्म.
शाळेत कधी जागा देत नाहीत तमाशाला, पण तिथं शाळेत लावा.
होय होय.
शाळेत तमाशा.
खूप सर तुम्ही रसिकतेनं काम केलंय आणि कलावंताला प्रेरणा देण्याचं काम, विशेषतः बापूंसारख्या एखाद्या कलावंताला तुम्ही प्रयत्न केला उभा करण्यासाठी.
हा.
अपयश आलं तो भाग पुढचा आहे, पण तुम्ही स्वतः चार महिने रजा काढून तिथे गेला आणि तमाशा पुढे चालवला. स्वतः प्रसंग कलाकार गेला तर कलाकार म्हणून पण तुम्ही उभा राहिला आणि खूप चांगलं काम तुम्ही केलेलं आहे.
हो हो.
आता सध्या बापूकडं काय तुमचं कसं असतंय चालू?
तर सत्य बापूला अजूनही बापू काय, बापूचं म्हणणं असं आहे की अजून छोटासा काहीतरी झाडाखालचा तमाशा करूया, आपल्याला काम करायचं नाही जमलं तर तुम्ही फक्त मागं सपोर्ट करा असं आहे.
हम्म.
बापूला मी ते शब्द दिलेला आहे, आपण करू म्हटलं आणि प्रयत्न करू.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि पैशाचं काय काळजी करू नका, माझे काय मित्र आहेत प्रामाणिक चांगले.
पण त्यांच्या मुलांनी पण थोडं रिस्क घेतली पाहिजे, घेतली पाहिजे.
हा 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 त्या मुलांनी रिस्क घेतली पाहिजे, तुमच्या जीवावर करायचं म्हणजे त्यांनी पा प्रामाणिक राहिलं पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची बाब आहे.
हां, आता त्यांना पण ते चांगले कलाकार आहेत, त्यांनी थोडंसं व्यसनाकडे दुर्लक्ष करून पूर्ण एक तर चांगला आहेच, दुसऱ्याचं माहीत नाही मला, पण प्रत्यक्षरित्या त्यांनी जबाबदारी घेऊन जरा त्यांना पण त्यातलं कळलेलं आहे, स्वतः कलाकार नाव होईल त्यांचं, म्हणजे तुम्ही तडफड तुमची चालू आहे.
हां हां. नाही, चार दिवसापूर्वी त्या शिवाला मी भेटून आलोय,
नाही विचारा की.
हां
बापूच्या देखतच भेटलो, त्याला
होय.
हां हां.
बोलवून घेतला की बाबा रे म्हटलं माझ्या मनात असं असं आहे की हे आता बापूचं वय चौऱ्या मला मला चौऱ्याऐंशी वय आहे आणि ह्या वयात एक वडिलाला वाटतं की माझ्या डोळ्या देखत काहीतरी व्हावं, तर तुला हे काय व्यसन आहे ते बंद करावं लागेल, असं त्याला मी सांगून आलो.
हां. हो. हं. हं.
आठच दिवस झाले मला वाटते. होय बापू,
हं.
तुम्ही सांगून गेला एक तारखेला सर सांगून गेले, त्याच्या दुसऱ्याच दिवशी एकवीसशे रुपये खर्च करून औषध घेऊन बापू म्हटले मी आता त्याला बोट लावणार नाही.
एक तारखेला, एक तारखेला, हां एक तारखेला.
अरे तो बोट लावणार नाही होय, पण एक वर्ष पूर्ण गेल्याशिवाय म्हणलं सरासनी खात्री पटणार नाही म्हणलं हे सांगितलं.
हां. खट्टे पटणार नाही.
आता बघा व्यवस्थित आहे, जातो येतोय. आता इथनं पुढं बघून तोपर्यंत आपलं
म्हणजे त्याला सुद्धा अशी जाणीव झाली पाहिजे. अनेक कलावंतांनी व्यसनं सोडलेली आहेत बरं का, जाणीव झाली आणि त्याची किळस त्या व्यसनाची जर त्याला आली आणि खरोखर माणूस म्हणून कलावंत म्हणून आपल्याला जगायचं आहे असं त्याला वाटलं.
हो हो.
कारण अनेक ठिकाणी मी जातो त्यावेळेला काही फडामध्ये काही गावात ज्यावेळेला तमाशा असतो दुसऱ्याचा, त्यावेळेला त्यातलं त्या शिवाचे रसिक आहेत काय ते त्याला आवर्जून तिथं आणतात.
हम्म, हम्म.
म्हणजे प्रत्यक्षरित्या मी शिरटे नावाच्या गावात गेलो होतो आणि त्या तिथं तमाशा फड होता पाचेगावचा, तर तिथं ते बघितलं तर प्रत्यक्षरित्या ते त्याला शिवाला बोलवलेलं होतं, बरोबर आहे.
हो हो. हम्म.
म्हणजे अनेक ठिकाणी हे सगळं घडतं आणि त्या पद्धतीनं जर चांगला तमाशा फड तयार पुन्हा झाला, पारावरचा छोटा का होईना,
हो.
हां
हम्म.
ती मुलं उभा राहतील, चांगलं काहीतरी त्यांचं स्थिरतावर होईल, त्यांना मॅनेजमेंट पण कळली पाहिजे कसं आहे बाबा की कलावंताचं भागवून आपल्याला चार पैसे राहिले पाहिजेत, निदान आपली हजेरी तर राहिली पाहिजे. मग तुमचा अजूनसुद्धा प्रयत्न चालू आहे?
हा, अगदी
तर
बरं.
मी लिहितो बापूंचं ते पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं वाचन बी मी करतो,
हा
हो
होय
जे वग लिहिलेलं आहे.
हो.
आणि अधूनमधून बापूंना मी सांगतोय आणि माझा प्रयत्न बी चालू आहे की पुन्हा आम्ही सात तारखेलाच कोल्हापूरला जाणार होतो
वगनाट्यांची बरीच अठ्ठावीस वगनाट्य आहेत माझे.
हं.
की काय मित्राला भेटून बाबा अशा अशा पद्धतीने आपण बसूया.
हं.
आणि मी आता माझा मुलगा मी इथं ठेवलेला आहे आता, मग एकच मला मुलगा आहे, तो इलेक्ट्रिक इंजिनियर आहे, पुण्याला सर्व्हिसला होता.
हं. हं.
ती नोकरी सोडून म्हटलं आपण दोघंच आहे आणि तिघं इनमिन तिघं, आता सुनबाई एक, चौघंच आहे.
हं. हं. हं.
या वयामध्ये तो लांब मला नोकरी नको आहे, मला पेन्शन मिळते आपलं तुझं कमी जास्त मी बघतो.
हं.
आणि मग तुझ्या मानानं मी मागं पुढं काहीतरी प्रयत्न करतो.
सर, हे सगळं तुम्ही कलावंतांसाठी प्रेरणा म्हणून काम करताय.
हो हो.
विशेषतः तुम्ही दोन तीन पथ्ये चांग पाळलेले आहेत, एक व्यसन असेल किंवा चारित्र्य, ह्या गोष्टी तुम्ही पाळल्या आणि त्यामुळे तुम्हाला आज सुद्धा कुणी या परिसरात बाबा हे ना असं असं काय केलंय असं कुणी म्हणत नाही.
हं, हं.
लक्षात आलं?
एकमेव ज्यावेळेला मला ते पिंजऱ्यातला मास्तर आला असे म्हणायचे, पण एक गोष्ट मी सर्वात
हां
हा एक
महत्त्वाची पाळली की चारित्र्य अतिशय एवढ्या मोठ्या तमाशामध्ये सर्व तरुण मुली असताना ते मला काय बोलायचे असं असं, पण मी कधीही हा प्रकार केला नाही
हां हो
ते आम्हाला सुद्धा
हो.
आणि त्यामुळं माणसात मी आहे, ही सर्वात माझी भक्कम बाजू आहे, सर्वात भक्कम.
विशेष वाटलं.
नंतर तुम्ही तिथून ते बंद झाल्यानंतर सुद्धा दहा वीस दहा पंधरा वीस वर्ष नोकरी केली तुम्ही,
हां. हो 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 हो.
होय
म्हणजे ब्याण्णव सालापासून पुन्हा तुम्ही सतरा अठरा वर्ष अगदी म्हणजे वीस म्हणा सतरा तेरा सालापर्यंत तुम्ही नोकरी केली आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही.
हां. हो, अगदी अगदी. हं. बोट घालवत नाही. हां.
हे तुमच्या खरोखर तुमच्या नीतीचं लक्षण आहे.
हं.
आणि तुमचं आत्ता जे भलं चाललंय, तुम्ही चांगल्या घरात राहताय, शेत तुमचं साबूत आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुम्ही म्हणताय असं कर्ज नाही आहे, मुलं चांगली शिकलेली आहेत आणि तुम्हाला तुमचा अनुभव घेऊन तुमच्या घरातली मंडळी असेल किंवा बाकीची जी मंडळी असेल ह्यांनी ते बघितलं की सर असे वागतात, त्यांचे छंद म्हणून ते करतात, ह्याला खरोखर पाठिंबा मिळतो ना.
होय. काय काय नाही. हां हां. होय होय. म्हणून हो, अगदी अगदी अगदी.
हां
माझी मंडळी तरी ह्या बाबतीमध्ये मला सपोर्ट करणारी असती होती
हां हां
होय.
आहे.
हां
आणि जर कोणी कलाकार आला तर ती स्वतः म्हणून घालणार, उपाशी इथनं जाता कामा नाही.
हां हो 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 हो
कारण माझा स्वभाव असा आहे, कोणी आला तर जेवण करून इथनं जायचं, त्याच्यावर जायचं नाही
हो.
तुम्हाला सांगतो, कार्यक्रम बंद
असं.
हे सगळं तुमच्या वडिलांच्या कडून
झाल्यावर.
अगदी अगदी माझी आई तशी.
आलंय का? म्हणजे समाजासाठी, म्हणजे आपलं पुरतं राहायचं
होय होय होय.
नाही नाही, वडील, माझे वडील बी तसेच होते समाजासाठी, म्हणजे एवढे ते काय प्रगत नव्हते, अडाणी होते.
नाही, इतरांना मदत.
त्या काळामध्ये मला शिकवायचं म्हटलं तर माझ्या आईने मला शिकवलं.
बस बस.
तुम्हाला काहीतरी म्हणायचं होतं बापू?
मला म्हणायचे, सर सर सर्व्हिसला सुरू केलं त्यांनी.
हम्म.
मग म्हणजे बापूंचा कार्यक्रम शाळेत कसा होतोय मला बघायचं आहे.
हां
हम्म.
मग इथनं अंकल्याला नेणं मला, मग सगळा कार्यक्रम मी समाज प्रबोधन केला.
हम्म.
पैसे मिळवून बापू मला द्यायचे, सर घाला खिशात. असं प्रत्येक संस्थेत.
म्हणजे जे पेडची शिक्षण संस्था आहे की जे टी के सेंडगे यांनी काढले, त्याच्या ज्या वीस शाखा आहेत
हां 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 त्या हो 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 हो
हां
त्या वीस शाखात सुद्धा तुम्ही बापांना फिरवलं
हो बापाला घेऊन
हां
आणि
फिरवले मी.
ह्या
हां हां
प्रबोधनात्मक कार्यक्रम केले.
ह्या शाखेत इथं पुन्हा दर्याला, पुन्हा या अंकल्याला तिसंगी.
हो हो होय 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 होय. अंकल्याला तेच संगीला
मग तो कार्यक्रम
हो
बापाला घेऊन जायला एकट्यालाच घेऊन जायचं, पेटी दिली की नाही सूर धरून धरायचा आणि हे कर बापूला म्हणायला लावायचं.
हो हां हो
मी उभा राहून सुरू.
हो.
काय
खूप सुंदर सर, तुमचं मानवता बघितली आम्ही आणि विशेषतः आमच्याबरोबर पिंटू कांबळे आहेत. पिंटू कांबळे, मला एक सांगा की आपण सगळे इथं भेटायसाठी बापूंना आणि ह्या चव्हाण सरांना आपण आलेलो आहे, हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय हो?
हे सगळं ऐकल्यानंतर मी फक्त एक म्हणू शकतोय की चिखलात कमळ जसं उगवतंय तसं या पेडच्या मातीत बापूंच्या सारखा एक रत्न तुम्ही चांगल्या तुमच्या चाणाक्ष बुद्धीतून निवडून काढला आणि त्या रत्नाच्या पाठीमागं तुम्ही भावासारखं पाठिंबा देऊन त्यांना जे उभं करण्याचं जे धाडस केलं ते ऐकून आर्थिक विचार न करता आर्थिक विचार न करता तुम्ही
आर्थिक विचार केला नाही, पदरची स्थळ सोसलेले आहे त्यांनी चळ.
स्वतः तुम्ही सोसला. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची सर मला सांगायची अशी गोष्ट आहे की तमाशा कलावंतांना एका शिक्षिकेच्या मंडळीनं एक चाळीस चाळीस पन्नास लोकांना जेवण करून देणं ही ह्या सगळ्या घटनेतलं हे सगळ्यात सुंदर मला आवडलं.
हां हो हो.
कारण कुठलेही म्हणजे आज ते परमेश्वराच्या कृपेने चांगलं असणार सगळं महत्त्वाचं म्हणजे
म्हणून आज त्यांचं खूप चांगलं आहे.
अगदी चांगला.
कलेवर त्यांनी नितांत प्रेम केलं, त्याचं त्यांना ते फलित आहे. आज त्यांच्या घरी आल्यानंतर बघितलं त्यांची शेती बाडी जनावरं.
एक उदाहरण त्यांनी सांगितलं, तुम्ही तुम्ही बोलता बोलता थांबवतो मला, की ह्यांचं हे बंगला आहे, ह्याच्या पाठीमागं दहा पंधरा वर्षापूर्वी त्यांनी बोर मारलेलं होतं आणि इथं ते दुष्काळ पडल्याबरोबर तिथल्या कॉलनीला दिवस त्यांनी पाणी दिलं दोन चार वर्ष सात पार, पण नंतर दुसरं एक बोर बंद पडलेलं होतं, तर त्याच्यात ते बोर सगळं चाललंय, आज सुद्धा खूप पाणी आहे त्याला.
हे त्यांचं नीतीचं लक्षण आहे.
त्याने त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं जे फलित काम आहे त्याचं त्यांना ते परमेश्वराने दिलेला तो आशीर्वादच म्हणावा लागेल.
हां. हो, खूप. आणि मग आपण आलोय ते सार्थकी झाले असं वाटतंय.
सार्थक झाले आज.
खूप सुंदर. बी डी चव्हाण सर आणि बापू, तुम्ही खरोखर मराठी तमाशा परंपरेला तुम्ही कलावंत म्हणून काम करताय आणि सर त्याला प्रेरणा देण्याचं काम करतायत.
होय.
हे खरोखर खूप भाग्याचं लक्षण आहे आणि सातत्यानं असंच तुमच्या हातनं घडत जावं ही सदिच्छा आहे.